नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या ठिकाणी आपण युजर नेम आणि पासवर्ड वापरून आपलं अकाउंट लॉग इन करू शकता. तर ज्या शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टलला अकाउंट क्रिएट केलं नसेल त्यांनी आपल्या SP farming engineer या यूट्यूब चॅनलच्या mahadbt Playlistला जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला नवीन शेतकऱ्यांसाठी अकाउंट कसं क्रिएट करायचं त्याबद्दलचा व्हिडिओ दिसेल. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं जे पॉवर स्प्रेअर आहे किंवा पेट्रोल चलित फवारणी पंप आहे त्याची पूर्वसंमती आल्याबद्दलचं अपडेट दिलेलं होतं. आता पूर्वसंमती आल्यानंतर तुम्हाला तुमचं फवारणी पंप जे आहे ते विकत घ्यायचं आहे आणि फवारणी पंप विकत घेताना तुम्हाला काही गोष्टींचं लक्ष ठेवायचं, जसं की तुम्ही GST bill देणाऱ्या विक्रेत्याकडूनच फवारणी पंप खरेदी करायला पाहिजे. तुमचं फवारणी पंप हे रेप्युटेड कंपनीचं असायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला टेस्ट रिपोर्ट वगैरे मिळेल आणि तुमचं बिलसुद्धा मिळेल. या व्यतिरिक्त जर तुम्ही कुठलंही फवारणी पंप घेतलं लोकल, ज्या विक्रेत्याकडे GST क्रमांक नाही, तर तुम्हाला अनुदान या ठिकाणी मिळणार नाही. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता जे आपलं बिल आहे पूर्वसंमती आल्यानंतर आपण फवारणी पंप विकत घेतलं आणि त्यानंतर आपण आता बिल जे आहे फवारणी पंपाचं ते अपलोड करत आहोत. तर या ठिकाणी आपल्याला कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर बिल किंवा देयक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आपण पॉवर ऑपरेटेड स्प्रेअर या घटकासाठी पूर्वसंमती आपल्याला आधीच मिळालेली आहे. आता या ठिकाणी आपण याचं बिल अपलोड करत आहोत. तर कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. यानंतर तुम्हाला निवड करा बिल किंवा इनव्हॉइस. त्यानंतर ब्राउज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं बिल सेव्ह केलं असेल त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये त्या लोकेशनला जायचं आहे आणि नंतर तुम्हाला बिल जे आहे ते अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी माझं बिल मी सिलेक्ट करतो आहे आणि अपलोड करतो आहे. तर बघा, तुमचं जे बिल आहे ते PDF मध्ये असेल तर फारच चांगलं. PDF मध्ये असेल किंवा JPG मध्ये असेल तरी चालेल. त्याची मॅक्सिमम साईज जी आहे ते 5 MB पर्यंत, कमीत कमी 15 KB, जास्तीत जास्त 5 MB. आता या ठिकाणी इनव्हॉइस अमाऊंट टाकायचं आहे जे तुमच्या बिलावर असेल. दुसरी गोष्ट GST क्रमांक विक्रेत्याचा, ह्या दोन गोष्टी टाकायच्या आहेत.
इनव्हॉइस अमाऊंट आणि विक्रेत्याचा GST क्रमांक टाकल्यावर तुम्हाला जोडा हे असं एक ऑप्शन येईल आणि त्यानंतर जोडावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला चलन कागदपत्र यशस्वीरित्या जतन केले असा एक स्क्रीनवरती मेसेज दिसेल आणि नंतर तुम्हाला तुम्ही अपलोड केलेलं बिल चेक सुद्धा करता येईल. तर इनव्हॉइस अमाऊंट म्हणजे बिलावर जी रक्कम आहे ती आणि आपलं GST क्रमांक ह्या दोन गोष्टी या ठिकाणी टाकायच्या आहेत. तर यानंतर तुम्हाला खाली बघा बँक अकाउंट नंबर दिसेल तुमचा, IFSC code दिसेल तुमच्या बँकचा, तर ह्या गोष्टी दिसतील. त्यानंतर तुम्हाला खाली जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जतन करत असताना तुम्हाला सबमिटच्या आधी तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तऐवज सबमिट आणि बँक तपशील जतन करू इच्छिता का, तर येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला कागदपत्रे यशस्वीरित्या जतन केले आहे असा एक स्क्रीनवरती मेसेज दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बिल जे आहे ते अपलोड करू शकतो. तर बिल तुमचं GST असावं, त्यावरती GST क्रमांक असावा. अशा प्रकारे आपण बिल किंवा देयक अपलोड करू शकता. आणि परत जर तुम्ही चेक केला तर तुम्हाला या ठिकाणी बिल किंवा देयक या ऑप्शनवरती कुठलाही समोरचा पर्याय दिसणार नाही किंवा तुम्हाला समोर जाता येणार नाही. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी आपले डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड केलेलं आहे आणि हीच प्रोसेस जी आहे ती बाकी घटकांसाठी पण लागू पडते. तुम्हाला जर दुसऱ्या घटकांसाठी पूर्वसंमती आली असेल तर तुम्हाला ते घटक विकत घ्यायचे आहे आणि GST bill या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे.